Hello friends, welcome back to my another vlog. आता सकाळ झाली आहे, मी फ्रेश झाली आहे आणि आजचा दिवस कसं जाणार आहे, काय जाणार आहे, मला काहीच आयडिया नाही आहे. आणि तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल, आज माझी आत्या आणि मामा येणार आहे. आत्या आणि ते गडंगनर घेऊन येणार आहेत. आता सर्वात पहिले जाऊया, मिठाई घेऊन येऊया. आणि हा गाईज, आज आम्ही तुळशीचं लग्न सुद्धा करणार आहेत संध्याकाळी. तर चला. हा, कुमुनी काढली रांगोळी. रक्षाबंधन सारखी दिसत नाही का ती थोडी? रक्षाबंधन आहे का आज?
काय माहिती.
आणि कुमुद ना काही 2-3 दिवस झाले राहायला आली आहे आणि आम्ही डान्स प्रॅक्टिस पण करतोय. आमच्या दोघींचा पण डान्स असणार आहे. खूप मस्त गाणं आहे आमचं. कोणतं आहे ग?
मुंडा थोडा.
हा, मुंडा थोडा ऑफ बीट आहे असे गाणं आहे. आणि आम्ही टेक्नो गेमर्सचा व्हिडिओ बघत होतो.
4-5 दिवस झाले खडी टाकली, अजून रोड बनला नाही. चला आता आपण जाऊया. आता आम्ही चाललोय. आता आम्ही पोहोचलोय.
आता आम्ही घरी आलोय आणि आता मस्त थोडी वेळ टीव्ही बघू.
तिची आत्या येणार आहे, माझ्या आत्याचं घर आहे हे.
कुमुदच्या आत्या माझी मम्मी आहे आणि माझी आत्या आता येणार आहे.
आता आमच्या घरी जायचंय हॉटेलमध्ये, म्हणजे आम्ही देणार आहे असं केळवण.
हा. हा, हे देणार आहेत आज रात्री केळवण. तर त्याच्या आधी आपल्याला तुळशीचं लग्न.
A few moments later.
वाट पाहतोय आम्ही. नाही, आम्हालाच थोडं लेट झालं.
Welcome.
काय झालं, ते अंजलीचं बीएलओचं काम होतं जरा.
Welcome. चाय बन रही है, चाय.
आहा,
किस किस को चाय पसंद है, कमेंट मध्ये सांगा.
इसको नहीं पसंद और ये बना रही है.
माझं फेवरेट.
मला तेच वाटलं, म्हणलं एक गोळा म्हणले असतील तर.
अरे यासाठी म्हणले का तुम्ही?
तुम्हाला जेवायला बोलवलं होते.
हा, जेवायला तू आला नाही म्हणून मला यावं लागलं.
काय?
बस बस, ये ना.
दीदी.
बस ना.
दीदी.
त्यांना ओवाळून घ्या आधी.
तुझ्या हे माझ्या दिदूची आवड. तिचं काय होतं आता?
रडवते का तुला?
आता आपल्याला जेवायला जायचं. मी पोट भरून पोहे खाल्लेत, मला आता भूकच नाही.
हो, बाय बाय. आता आत्या आणि मामा गेलेत आणि आता बघूया, त्यांनी गडंगनेर आणले आमच्यासाठी, तर शेव वगैरे मला खावाटती आता. तुला काय आलंय माकड?
ते पापडी.
मध्ये काही बोलू नको बरं, नाही तर बोललेलं कट. आता बोलू द्यायचं.
वाव, हे काय नवीन प्रकार!
बाप, हे काय?
हे बघ.
बालुशाही वाटते.
गडंगनेर जेवण येते.
हे बघ ना, पहिल्यांदाच पाहिलं मी हे.
काय जलेबीचा लाडू आहे? मला नाही माहिती.
जिलेबीचा लाडू.
नको, थांब, उघडलं.
गुलाबजामुन.
अशी कशी उभे गुलाबजामुन आहे?
सुरू झालं याचं खाणं.
त्याच्यासाठीच गडंगनेर आहे. ते सगळं संपून टाकणार आहे.
आम्ही कावर खात नाही माहिती का तुम्ही?
तुझं खायचंय हॉटेलमध्ये जायचंय.
त्याच्या मागचं रिझन, आम्हाला हॉटेलमध्ये जायचंय खायला. तरी पण ही भुक्कड खाईनच, हॉटेलमध्ये पण खाईन. आता आम्ही तुळशीच्या लग्नाची तयारी करतोय, तर चला पटकन करूया. नंतर मामा गडंगनेर जेवण देणार आहे, तर तेव्हा पण आपल्याला बाहेर जायचंय, तर चला. मंगल साव. हे काय?
जोडवे.
अच्छा, जोडवे पण असतात.
लग्न झालं, वराडी मंडळी जेवून जा, चला.
द्या बुंदी, द्या बुंदी.
जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
खूपच मोठी बुंदी दिली आम्हाला तर.
पाच खडे.
आता मी मस्त रेडी झाली आहे आणि ना मी दादाच्या रूममध्ये येऊन ब्लॉग करते. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी ना मला ही रूम खूप जास्त आवडती, तर मिरर पण आहे. मला हे बोलायचं होतं की माझी आत्या आलेली, चुलत आत्या आहे माझी, इतके छान आम्हाला गडंगण्यात दिलं. दादा मम्मी पप्पांनी त्यांना कपडे केले आणि मला पण साडी दिली आणि ती साडी खूप जास्त प्रिटी आहे, मला खूप जास्त आवडली. मी नक्की एक दिवस घालेल ती साडी. त्या साडीवरून आठवलं की मी जेव्हा लहान होती ना एवढी एवढीशी, तर तेव्हा ना त्यांनी मला एक ड्रेस घेतलेला ब्लॅक कलरचा आणि स्टोन वर्कवाला, इतका सुंदर होता आणि तो मला अजून आठवतो. आणि मी खूप लहान होती तेव्हा तो ड्रेस घेतलेला आणि मला तो अजून पण आठवतो आणि तो इतका सुंदर आहे ना. माझ्याकडे फोटोज कमी असतील, असला तर मी फोटो शेअर करेल इथं असला तर. ओके, thank you म्हणते आत्याला.
आणि आज ना खूप छान वाटलं, आत्या आली होती आणि खूप दिवसानंतर भेट झाली, गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यासुद्धा लग्नाला येणार आहे. तर लग्नाच्या दिवशी पण आपण भेटूया सगळ्यांशी. छान वाटते, दादाचं लग्न होतंय तर मीच खूप मज्जा करून घेते, मला खूप भारी वाटतंय. तर चला आता खूप बडबड झाली. मामा मामी दादू मानसी आणि कुमू मी दादा मम्मी पप्पा एवढे जण चाललो आहोत गडंगनेर जेवणासाठी हॉटेलमध्ये. तर चला आता मी त्याच्यासाठी इतकी छान रेडी झाली आहे. आणि ना आता हिवाळा सुरू झाला ना, मी हे स्वेटशर्ट घातले, हे बघा. मी तुझा लाड करन.
राक्षस दिसणार आहे.
चला आता निघतोय.
आम्ही आलो.
तुम्हाला माहिती का, हार्ट मध्ये पण फोटो काढले. हार्ट
कुठे हार्ट?
हार्ट आहे.
आपण पण जाऊ.
चला.
वाव, खूप वर्षांनी आलो आम्ही इथे. काय चालू आहे तुमचं? किती मस्त दिसतंय यार. बघ इथे एक फोटो मस्त निघेल. आम्ही इथे सीट बघत होतो कुठं बसायचं, कारण की पूर्ण रिकाम आहे, म्हणजे आम्हाला जिथं बसतं तिथं बसू शकता. आणि पोरं बघा काय करताय. वाव, मला पण खेळायचं. मार ना उड्या. ये फास्ट. बाई किती चिवचिव आहे. गडंगनेर राहिलं बाजूला, ह्यांचं खेळायचं सुरू झालं. बापरे, इतकं चिवचिव भारी वाटतंय. तिथं जेवण आहे आणि इथं चिमण्यांचा आवाज आहे. वाव,
थांब ग.
थोडस खेळतो म्हणजे भूक लागल आम्हाला. ह्याच्यात.
रुको जरा, सबर करो, सब भाजी आने दो.
सब भाजी आने दो.
भाजिया.
सब्जी आने दो.
हा, सॉरी, सब्जी. चला आता ना फोटोशूट करूया आणि थोडीशी मज्जा पण करूया. ते पोरं बघा कशी खेळायला मस्त. पप्पा चला तिथं जाऊ, तिथं पक्षी पण आहे. अरे बस, किती उड्या मारता, उलटी होणार. अरे ह्यांची चिव चिव आणि हे चिव चिव.
हे बघ एकाला काय झालं रे, रुसून बसले ते.
अरे यार,
नाही आता इतकं चालून काय करते मी त्याला येतात.
फोटोशूट चालू आहे आता इथे जेवण झाल्यानंतर.
आपण दोघींचं काय, आम्ही आमचं जेवण झालं.
कसं वाटतंय आता?
पोट भरलं, खूप पोट भरलं. तू सांग कसं वाट.
अरे दादू काढतोय, हे बघ हे.
मामा बाशी हा ना.
दुसरी पोज आता.
मी कुल्फी खायला चाललो आहे.
आणि जर तुम्हाला खायची असेल तर व्हिडिओ कमेंट करा.
नका करू, डायरेक्ट इथं येऊन जा प्रकट होऊन.
हो, कमेंट करा. चला आता झालंय जेवण आणि घरी जायचंय आता.
आम्ही खूप सारे फोटो काढले, तुम्हाला दाखवतो ना.
कुल्फी वगैरे काही खायची नाहीये, कुल्फी वगैरे काही खायची नाहीये.
नाही, मला बदाम शेक खायचा आहे.
काय
बदाम शेक.
ते हसताय काका.
नवरदेवाला घ्या ना.
करा.
माझ्या मनाने घेतलं सगळं.
आम्ही बायपास वर उभं राहून पितो. Thank you so much मामा फॉर the beautiful treat. खूप मजा आली आणि खेळायला तर खूप जास्त मजा आली. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.